कमळाचं फुल हे चिखलात उगवत असतं आणि चिखलात उगवत असताना ते आपल्याला एकच संदेश देत असतं. सभोवतालचा परिसर मॅटर नाही करत आहे, तुम्हाला सुंदर जगून दाखवता येतं. चिखलात राहून सुद्धा कमळाचं फुल हे विष्णुप्रिय आहे, हो ना? बाय the way, येत्या सव्वीस तारखेला, सव्वीस जानेवारीला आपल्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण होतं आहे. प्रवास तसा फार उत्तमाचा होता. तुमच्या लोकांची साथ, प्रेम याच्यामुळे आपण तिथे भक्कमपणे उभे आहोत. बाय the way, आत्तापर्यंत कधीच हॉटेलला व्हिजिट केलं नसेल तर हॉटेलचा पत्ता आहे जेजुरी देवस्थानापासून अकरा किलोमीटरच्या अंतरावरती वाल्हे पातरमळा येथे श्री श्री समर्थ कृपा प्युअर व्हेज रेस्टॉरंट. एकदा अवश्य भेट द्या. दुपारी जेव्हा मी घरी आले ना, तेव्हा हे साबुदाणे वडे बनवले होते. हे वडे मला प्रचंड आवडतात आणि इतक्या वेळा बनवून बनवून ना त्याची एकदम परफेक्ट ट्रिक मला समजली आहे. चला मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर आहे ना, साबुदाणा घालतानाच कमी पाण्यामध्ये जरासा भिजत घालायचा. दुसऱ्या दिवशी करायचं म्हटल्यानंतर आदल्याच दिवशी भिजत घालायचा. मऊसूद असा भिजलेला असतो. नेहमीप्रमाणे बटाटा थोडासा कमी घालायचा, तिखट मात्र तुमच्या हिशोबाने घाला, मिरची आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं कोमट पाण्यामध्ये बिग भगर जी असते ना, सॉरी भगर भिजू घातली होती आणि ती मिक्सरला बारीक करून घेतली, ती त्याच्यामध्ये ॲड करायची. ट्रस्ट मी, वडे अजिबातसुद्धा तेलकट होणार नाहीत किंवा कढईलासुद्धा चिकटणार नाहीत. दोन मिनटं लो फ्लेम, दोन मिनटं मीडियम फ्लेम आणि एकदम दोन मिनटं हाय फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे. वडे फुटत नाहीत किंवा चिटकत नाहीत. इतक्या वेळा बनवून मला हे नक्कीच समजलं आहे. चला, तुम्हाला कोणत्या प्रकारचे वडे आवडतात ते मला कमेंट्स करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त हसत राहा.